मित्रांनो, झी मराठीवरील shiva ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये बंद होताना दिसणार आहे. shiva ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करतेय. यामध्ये shiva ही मालिका आता बंद होणार आहे. यासोबतच shiva मालिकेचा शेवट आपल्याला कसा पाहायला मिळणार आहे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, shiva मालिकेच्या शेवटी आपल्याला सुहास यानेच रॉकीला मारलेलं असतं याबद्दल शिवाला कळणार आहे. तसेच सुहास हा कीर्तीचा सुद्धा खूपच छळ करताना दिसणार आहे. यानंतर तो सर्व घरच्यांना मारण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी तो सर्वांना किडनॅप करून एका बंद फॅक्टरीच्या इकडे घेऊन जाताना दिसणार आहे. तेथे सुहास हा सर्वांचे हातपाय बांधून ठेवताना दिसणार आहे. पण shiva या संकटावरती सुद्धा मात करताना दिसणार आहे व शेवटला सुहासचा आपल्याला मालिकेत मृत्यू पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शिवाला सर्व घरचे स्वीकारताना दिसणार आहेत व यानंतर सर्व घरातले एकत्र झाल्यानंतर shiva ही मालिका बंद होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, असं काही shiva मालिकेचा शेवट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.